शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
आंदोलनकर्त्या शिक्षकांच्या शिष्टमंडळासोबत राज्याचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांची सकारात्मक चर्चा. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे भर पावसात शिक्षकांचे आंदोलन सुरू होते. प्रचलित नियमानुसार अनुदान मिळावे या व इतर मागणीसाठी आंदोलन सुरू होते. यासाठी अनेक शिक्षक आझाद मैदानावर आलेले होते. जोपर्यंत शासन आपली मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानातून हलणार नाही. पाऊस पडो की ढगफुटी हो, आता अनुदान घेतल्याशिवाय माघार नाही, असे अंशतः अनुदानित शिक्षकांनी ठरवले होते. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू असतानाही राज्यातील अनेक जिल्ह्यातील शिक्षक बंधू भगिनींनी उपस्थिती लावत आझाद मैदान गाजवले. शेवटी शासनाने आंदोलनकर्त्या शिष्टमंडळाला बोलावले. आंदोलनकर्त्या शिष्टमंडळाशी शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी सविस्तर चर्चा करून टप्पा वाढीची फाईल पूर्ण करून मंत्रिमंडळ बैठकीसाठी पाठवली असून येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय घेऊन मंजूर करण्यात येईल. यासाठी वेगळी तरतूद करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर प्रत्येक वर्षी पुढील टप्पा वाढ मिळेल. तसेच अघोषित शाळांचाही प्रश्न घेतलेला असून तो विषयही आम्ही पूर्ण करणार आहोत. त्रुटीपात्र शाळांचा विषय पूर्ण झालेला आहे. शेवटच्या वर्गातील पटसंख्येचा विषय राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. राज्याचे मुख्यमंत्री यांनी बावीस जूनला कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना बैठकीत शब्द दिला होता की या अधिवेशनात आपल्याला पुढील टप्पा वाढ देण्यात येईल, याची आठवण शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना करून देण्यात आली. मुख्यमंत्री यांच्या वतीने दिलेला शब्द व आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी याबाबत घेतलेली जबाबदारी तसेच शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी केलेल्या विनंतीनुसार आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात येत असल्याचे शिष्टमंडळाने सांगितले. या शिष्टमंडळात खंडेराव जगदाळे, पुंडलिक रहाटे, संजय डावरे, भारत जामानिक, संजय रंगारी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.